नमस्कार मित्रांनो, नेहमी तुमच्या मनात कोणता ना कोणता व्यक्ती नक्कीच असतो. नक्कीच त्याचे विचार सतत तुमच्या मनात अवतीभोवती चालू असतात, पण तुम्हाला समजतच नाही की असं का होतंय. जर तुम्ही पण याचं उत्तर जाणून घेऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, भलेही ती व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल पण तुमचा आत्मा त्या व्यक्तीशी बोलू इच्छित आहे. मित्रांनो, जेव्हा तुमचं आत्मा एकमेकांशी जोडला जातो तेव्हा ती व्यक्ती प्रत्येक वेळी तुमच्या विचारात चाललेली असते. तुम्हाला समजत नाही असं का होतंय आणि त्या व्यक्तीला तुमच्या दिमागात काय येत आणि त्या व्यक्तीचे विचार तुमच्या मनातून घालवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता आणि यामुळे जर तुम्ही त्रस्त असाल. हे बघा मित्रांनो, जेव्हा पण तुमच्यासोबत असं होत असतं तेव्हा ती व्यक्ती, कोणतीही व्यक्ती जेव्हा तुमच्या दिमागात विचारात कायम चालू असते तेव्हा समजत नाही की तुम्ही त्या व्यक्तीशी एवढे अटॅच का आहात. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा ती व्यक्ती त्या व्यक्तीवर याचा कोणताच असर झालेला आपल्याला दिसून येत नाही किंवा त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. तर मित्रांनो, तुम्ही विश्वास ठेवा, जर असं होत असेल तर याचा सरळ सरळ फरक त्या व्यक्तीवर पण पडत असतो. जेवढ्या तुमच्या विचारात तो व्यक्ती चालत असतो, तुमच्या विचारांमध्ये जेवढ्या ती व्यक्ती असते त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त त्या व्यक्तीच्या मनात तुमचे विचार चालू असतात. मित्रांनो, हे बघा, जेव्हा असं होतं तेव्हा आणि हे पण एक सत्य आहे की ती व्यक्ती पण तेवढीच परेशान असते. फक्त फरक एवढा आहे की ती व्यक्ती तुम्हाला त्याविषयी काही देखील शेअर करत नाही आणि काही फिजिकल ॲक्टिव्हिटी काहीच तुम्हाला दिसत नाही. याचं दुसरं कारण हे पण असू शकतं की ती व्यक्ती सारखी सारखी लगातार तुमच्याविषयी विचार करते, त्यामुळे होऊ शकतं की ती व्यक्ती तुम्हाला मॅनिफेस्ट करते आणि ती व्यक्ती सारखी सारखी तुमच्याविषयीच विचार करते. त्या व्यक्तीच्या मनात तुमचेच विचार चालू आहेत, ती जाणून बुजून करत नाही, पण तुम्ही दोघं एका एनर्जी लेवलवरती जोडले गेलेले आहात आणि याचमुळे ती पण व्यक्ती परेशान आहे आणि तुम्ही पण परेशान आहात, कारण त्या व्यक्तीचे विचार 24 हॉर्स तुमच्या दिमागात चालूच राहतात. त्यामुळे तर मित्रांनो, जर एखादी व्यक्ती सारखी सारखी तुमच्या विचारात येत असेल तर तुम्हीही आणि तुम्हाला असं वाटतंय की त्या व्यक्तीच्या आठवणी सारख्या तुम्हाला येऊ नयेत, तर मित्रांनो तेव्हा समजून जा की ही स्थिती त्या व्यक्तीच्या पण मनात चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.